बाहेर चला चला चरायला चला आता चला चरायला. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता काल ज्या शेळ्या आणल्या होत्या ना आपण, त्या शेळ्या आपली मोठी शेळी आणि आपल्या घरच्या दोन मोठ्या शेळ्या घेऊन चाललोय आता बाबा मी चरायला, कारण की जे काल आणल्या होत्या ना त्या लयच आरडू राहिल्यात, त्यांना जरा चराई सवय असेल बाहेर, त्याच्यामुळे म्हणलं अर्धा एक तास यावा हे करून बाहेर चरून. चला रे चला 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 इकडे या चला. हिला धरा दोन मिनिट तुम्ही, मी ते आणतो. आले आले आले, चला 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 वा अरे बाहेर चला, तुम्ही दोघी वा बाहेर चला. ते राजहंस येते आणि त्यांना हे करा.
मला हेच धरायचंय.
हा धरा तिला, आली ती आली ती आली, धरा धरा तिला धरा.
जिपरीला येईल येईल पुढं.
चला रे चला चला.
काही पळून येईल.
ती नाही येत पळून, पण राहून दे, ती पिल्लासाठी यायला बसली. चल ग चल, दोन मिनिटं मी धरतो एकीला, तुम्ही धरा एकीला. मी नवीला धरतो, तुम्ही जिपरीला धरा. चला रे चला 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 चला. काय सगळं गणगोत घेऊन चला, सगळं गणगोत घेऊन चला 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 चला. या इथं थोडं पुढं न्यूज तर आहे ना, फक्त या असं न्यावं लागेल, कारण की आहे ना ते येत नाहीत. म्हातारी बकरीतले बाबा येड्यावानी करून राहील तिकडं. नाही आता इथंच ठेवतो आता. ए मारती का, चरा चरा चरा, तुमचं जे राज्य चरा. खापाला. हा हा
वांगराटल्या करंजी तिकडं त्या टाकायच्या याच्यात विसरलं.
खात खात्यात खात्यात काय टेन्शन नाही, सगळे सुबाबळ आणली. त्या दोघीचं बघा काहीतरी.
तिथं ते आता ह्या इथं गेलो एक एक फाटका खाते.
<laughs> नाही हो बाबा,
हा मग नाही भाऊ, त्याला दाबून धरून एक एक फाटकाच मारावा लागेल.
हे बघा ही काही खाती, हे बघ ही कोणतं गवत आणि ती.
ते आता ते दुधाच्या याच्यामुळं चाललंय.
हा चला भाऊ, मी आलोय थोडं गौरीला घ्यायला, थोडं म्हणजे पूर्णच घेऊन जातो. चल चल चल, लय आरडत होत, चल आता. ते शाळेला नेलं नाही का आरडायला लागली गौरी, म्हणलं चला घरी तिला बी न्यावं लागेल पहिला. चल चल, होय बाहेर, होय बाहेर.
कुठं स्वा थोडं मॅडम.
झाल्या वांगड्या.
गौरीला झालंय काय खावा काय नाही. ती पिशवी बरोबर काढून घेते भोती, कस काय काय माहिती.
का का आता हे झाली का धरून तिला गीता.
नाही राहू दे ती पिशवीला हे करतो मी. मग काय तर काही खाती हा नुसतं खायचं काम. हा हा काय ग, हा नुसतं खायचं काम करायचं तर आपलं हे काय बसली हे करीत. बघा बघा चापून खात्यात आपल्या. अय मला पाडता नाही.
गौरीला दूध आला आता गौरी तशी मी खाती वाटी.
हिला मोकळं सोडावं माय म्हणते. ही आहे ना, ही घरी जाय, ही घरी जायच्या रंगात आहे, हिला बी नाही नाही.
कोणाला
कालचा लय मोठा अनुभव आहे मला.
ती ती जाणार
इतका आरडते ती, खात नाही मग आरडत नाही.
पळून जायची.
ते बघा ना ती तिचं काय चाललंय. मी तुम्हाला म्हणलं ना, त्याच्यामुळे तिला सोडूनच देतो आणि बांधितो तिला.
जा जा
चारच राहिल्या होत्या, सगळे आले, चारच राहिले. चला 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 चला.
जा.
मग इतका वेळचा आवाज देत होतो तर आल्या नाही. गौरीने पाय चेंगरीलाय मा फार सालपटच काढलं रे बाबा, सालपटच काढलंय बघा.
ती गौरी मग काय गौरीचं काय आहे? हम्म
बापरे गौरे नाही, तिला आता आत झालं, तिचं भागलं, तिचं भागलं आता आत.
उतरतील तिथंच. हा
ती आता कोंडली तिला आता मी, तिचं भागलं आता. लय खाल्लं तिने, लय पाय चेंगरीले माणसाचे, ऐकून घेती.
बरं यांना आणायचं का हे करायचं?
हे काय आता मी आणायला चाललो त्यांना आता.
किती किती वाजले आता?
काय कुट्टी केली बाबा त्या कोंबड्यांनी, सगळी पसरून टाकली कुट्टी कोंबड्यांनी.
हा किती वाजले आता?
आता साडेचार झाले, पाच झालेत, पाच.
पाच झाले का मग पाणी न्यावं लागेल.
हम्म हम्म खालचं वावर सुद्धा भयानक भरलंय भो. बापरे, झाला कापूस वेचून सगळं झालं.
आता घरीच राहायचं उद्या.
धरा पाणी पिया.
धर सोनं.
अजून थोड्या वेळ आणायचं पाणी, आम्ही घरी आलो असतो प्यायला.
ते घरी आता घरी नाहीच आहे तुम्हाला, त्याच्यामुळे आणलंय पाणी.
धर.
म्हणलं पाणी बिणी पिऊन घरी नाही बाबा यांना. मस्त आहे कापूस. हा
काय?
आणि काय मग याच लसूण होता इथून इकडे याच पुढचं राहिलं, पुढचं राहिलं होतं.
हलका येऊ. हम्म हे काय हे पोकळ आहे नाही. हम्म
त्यांना दे पाणी, आता तुम्ही प्या.
चला आता पिल्ल आणलेत. काल आहे ना त्या पिल्लांना मी लिव्हर टॉनिक पाजवलं होतं, कारण की ना त्यांनी जरा तब्येत बिघडूच राहिली बरं का. लई दिवसापासून मी बघतोय, एक दोन पिल्ल मेले पण आपले पिवर गावरान कोंबडीचे. बदकाच्या पिल्लांना नाही बसला बरं धागा अजून, पण बदकाचे पिल्ल असे मस्त झाले. त्यांना पाहिजे तुम्ही औषध, कसे झालेत मस्त.
चला चला तुम्ही तुमच्या जागेवर. आणि हे त्यातले छोटले आता यांना खाद्य नाही दिलं बरं का, त्याच्यामुळं हाईट कमी बारीक राहिली. कारण की ना जेव्हा मी राजवंश पिल्लं काढले होते का तिला टपा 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 वाढले होते, पण त्यांची तेवढी ग्रोथ पण होती आणि त्यांना खाद्य पण होतं. त्यांची हाईट मोठी असते त्याच्यामुळे ते टपा टपा वाढले होते. हे कोंबडीचे पिल्लं एवढेच असते, कोंबडीच्या लेवल एवढीच असते, त्याच्यामुळे यांची हाईट पण थोडी हळूहळू वाढते. आता हे आपले प्युअर गावरान कोंबडीचे पंधरा दिवसाचे पिल्लं झालेत. आता हे तर लगेच उड्या मारायला चालू करते. बघ कसं पिल्लू झालंय, एकदम भारी. कसे उड्या मारतात, एकदम वेगळीच जाते राव ही. मी दरवेळेस पिल्लं काढतो पण ह्या आहेत ना वेगळेच जाती आहेत राव. हे बघा ना याची नक्षी तोंडाची आणि त्याची एकदम भारीच आहे. चला आता कोणतो यांना, कुठे गेला यांचा दरवाजा? हे बघा आज पण एक पिल्लू मेलं. हे अशी मरतूक चालूच आहे राव ही, काय मला काही कळाना जिचं काय करावं काय नाही. त्याच्यामुळे औषधाचे औषध चालूच आहेत त्यांना, पण तरी बी जे पहिले पहिले दुखणे झाले का ते मरू राहिलेत असे. चला. आणि ह्या पिल्लांची तर साईज म्हणजे साईजच भाऊ, विषयच नाही करायचा. बघा काय तगडी साईज झालेली आहे, एकदम भयानक. चला जा रे. बघा हे असे कोखाडल्यावानी बसतेत, त्याच्यामुळे आहे ना हे होते. आता हे झालं बघ, थोडं थोडं तयार झालंय, म्हणजे दुखणं होतं पण झालंय आता बऱ्यापैकी. हेच काय होतंय काय कळाना मला. मेलं नाही आहे बरं का, हे जिवंत आहे बघा, पण हे असं बसूनच राहतात. याला थोडं औषध पाजवतो मी, काम होऊन जाईल. मागून पण एकदम ओके आहे. काय झालंय तेच कळाना मला.
जाऊ दे उन्हाला.
आता इकडं हे केलंय,
उन्हाला
बाजरी देतो तर बाजरी खायनात बारकाली पिल्ल. जरा रे जरा चला, नुसतं चापी देत बघा.
कोणते वार केले हे होय. त्यांना माहितीच नसेल बाजू.
रात्री खाल्ली त्यांनी तर. आणि हे मग तिच्याकडे गेलो का तिथं फुल सुरू होती.
हा.
हा, बस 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 बस, तुझा घास लय मोठा आहे बस. कोंबड्याला थोड्या वेळाने टाकावं लागेल. काय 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 खुराक तुला रात्री आत्ताच नाही. तो काय दूध काढायचं तुझं? ते बाबा काढू राहिले दूध.
आत नका जाऊ तुम्ही, आज आत्ताच झाडलंय, आता बाहेर बसा. हो कोणाला?
तिला जर हिला नवलीला हिला इकडे पाठीला इकडे चढ मोठं झालं पांढरे करायचे म्हणून.
बर बर, आलो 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 आलो. कोंबड्याचं मस्त पैकी आवरलंय आता.
हा
राजहंसनी बाजरी खाल्ली. एक कुठे गेली राजहंस? हा, इथंच खाऊ राहिली अजून.
दूध का अंडे द्यायला
अंडे द्यायला गेली. अंडे कशाचे देते ती? सगळे अंडे फेल झाले तिचे. उन्हात बसा थोडा वेळ, उन्हासाठी सोडलेत बाहेर मी. उन्हासाठी बाहेर सोडले म्हणलं. कोंबड्या लय कमी दिसतात गाड्या बाबा. दोन महिन्यापासून बोलतोय मी, नुसत्या कोंबड्या कमी दिसतात. कोंबड्या कोंबड्याचे पिल्ल होऊस तर, कोंबड्याचे पिल्ल होऊस तर. दूध आहे, दूध यांना सवय काय काय मी दूध प्यायची अजून.
आहे ना.
कोचिडाचं जे औषध लावायचं आहे आज दुपारी ऊन पडलं का देऊ लावून. लय गोचिड आहेत कानाला, मेलेले आहेत काही, काही जिवंत आहेत. सगळ्यालाच देणार लावून, सगळेच.
हा चल रे.
धराय धर ये मम्मी दूध, दूध धर ना. तिला नाही भेटली ती, ती हाती नाही लागत. तिचं नाही काढायचं, हिचं पिल्लाला लागत.
अबे अशी खुरंती नव्हे किती भारी आहे सगळं काय का
हम्म मग क्रॉस आहे ही. ती आपली गावरान आहे, क्रॉस आहे ही.
काहीतरी आहे तेव्हा ते पाय लागले उडायला.
कोण कोण? हम्म मोठे ते अजून होऊन द्यायचे, अजून अजून होऊन द्यायचे.
नाही नाही आले झालं
उडायला लागले तर अजून होऊन द्यायचे. पण
उडायला लागले म्हणजे आता ते आज
वाफेवर कोण आलंय? ती काही ती आली का ही आली?
हा
समज काय कसं ती वय.
माझं ती बाई तर उडत म्हणलं ती आली ना ती काय.
अजून वेळ आहे बाई तुला, इतक्या लवकर काय करू तुला राहायचं काय तुझं काय?